बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज देश विदेशातील थोड्याशा घडामोडीकडे लक्ष देऊया आपण. फडणवीस सरकार, मुख्यमंत्री यांनी शिंदे माजी मुख्यमंत्री यांना कसं आवरावं यासाठी त्यांच्या काही फाईल्स ओपन केलेल्या आहेत. त्याच्यामुळे शिंदे गटामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अनरेस्ट झालेले आहे. त्याचा परिणाम निश्चितच दिल्लीच्याही राजकारणामध्ये होईल सर्वीकडे आणि सर्व शरद पवारांपासनं, उद्धव ठाकरेपासनं, काँग्रेस, सर्वच्या सर्व लोक त्याला सपोर्ट करतायत आणि कुठल्याही पद्धतीने ज्या पद्धतीने बीजेपीने खेळा करून सरकार पाडलं त्याच पद्धतीने आता हे पण लागलेले आहेत मागे की याचं सरकार कसं पडेल. दिल्लीमध्ये ज्या पद्धतीची नरेंद्र मोदी आणि वर्सेस आर एस एस ज्या पद्धतीचं भांडण सुरू आहे आणि ते त्या भांडणाने फार तीव्र असं रूप घेतलेलं आहे. बंधूंनो, अत्यंत महत्वाचा एक तुम्हाला सर्व लोकांना आठवत असेल की पंधरा बारा वर्षापूर्वी एक अण्णा हजारेंचं आंदोलन झालं होतं आणि अनेकदा काँग्रेसने त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उत्पन्न केलं होतं. ते खरं आंदोलन आता लक्षात आलेलं आहे, ते म्हणजे आर एस एसनी स्पॉन्सर केलेलं होतं आणि ते आता अरविंद केजरीवाल यांनी ज्यावेळेस आर एस एसची तारीफ करून आणि ज्या पद्धतीने काँग्रेसमध्ये इंडिया अलायन्समध्ये असूनही काँग्रेसला बाहेर काढा अशा पद्धतीची ज्यावेळेस भूमिका घेतली त्याच्यावरून ते स्वतः बाहेर आल्याचं ते दिसतंय. त्याच्यामुळे तुम्हा लोकांना लक्षात आलं पाहिजे की आर एस एस कोणता गेम खेळेल आणि काय होईल हे काही सांगणं अवघड आहे. हेच नाही तर पुन्हा अरविंद अरविंद केजरीवालला पुन्हा ते जेलमध्ये गेला आणि तो हा सर्व जे नाटक केलं त्यांनी त्याच्यामध्ये किती सत्यता होती किंवा नव्हती आणि काय काय घटनाक्रम झाले त्या सर्वच्या सर्व हे बनावटी होतं की काय, आज अशा पद्धतीचा प्रश्नांचं चिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण अरविंद केजरीवालला काही त्याचा संघटक नव्हता, आज त्यांची माणसं नाही. ज्या पद्धतीने त्यांनी फक्त दिल्लीची एक तेवढा फक्त ग्रुप बनवून ठेवलेला आहे, मोठमोठाले लोक त्यांच्यासोबत जॉईन झाले आणि नंतर सोडून गेले, कारण त्याच्या भूमिकेमध्ये त्यांना संशय यायला लागला होता. अशा पद्धतीचं अनेक गोष्टी झाल्यामुळे आम्हा तुम्हा सर्व लोकांना आजूबाजूला सांभाळून राहायचं आहे. जो दुश्मन असतो जर त्यांनी सातत्यानं बाहेरून वार केला तर ते समजू शकतो आम्ही की त्याची दुश्मनी आहे, पण वैचारिक लेवलवरती मात्र त्याच्यामध्ये तो त्यांच्याशी आर एस एसशी जुळलेला आहे आणि अशा पद्धतीच्या त्या घटना झाल्या. त्याच्यामुळे निश्चितच एक खेदजनक बातमी आहे. पुन्हा भारतामध्ये एक अत्यंत महत्वाचं एक एक जस्टिस कारजू म्हणून तुम्हाला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाचे अत्यंत फटकार आणि एकदम प्रभावी व्यक्तिमत्व आणि ते एका मीडियासोबत बोलत होते. अत्यंत मोठ्या मीडियासोबत बोलत असताना त्यांनी सांगितलं की हे नरेंद्र मोदी आणि त्यांची सरकार हे दुसरं तिसरं काही नाही, अमेरिकेचे एजंट आहेत.
यांना इतकं इंटेलिज इंटेलिजन्सी आमच्या लोकांमध्ये आहे, परंतु या लोकांना जर थांबवलं तर ते लोक ते सर्वच्या सर्व आज अमेरिकेत जाऊन काम करतायत आणि अशा मोठ्या प्रमाणामध्ये हे येत आहेत की आता अमेरिकेमध्ये तुम्हाला वन सी बी काय व्हिसा जो आहे, व्हिसाचे प्रकार ते काही बंद करणार, असं तसं करून लोकांना दहशत असं हे करायचं आणि मात्र इथल्या इंडस्ट्रीज डेव्हलप होऊ द्यायच्या नाही. हा त्यांचा अमेरिकेचा जो मोठा डाव आहे तो त्याच्यासाठी नरेंद्र मोदी हे इथले एजंट आहेत अशा पद्धतीची कारजू यांनी जे केलेलं भाष्य आहे, त्यांनी बोललेलं आहे. आणि एका साधारण माणसानी, पॉलिटिकली माणसांनी एखादं असं विधान केलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो, परंतु कारजू सारख्या सुप्रीम कोर्टाच्या अत्यंत प्रभावी जजनी असं बोलणं म्हणजे निश्चितच तुम्हा आम्हा सर्व लोकांना अत्यंत आता कोणावरती भरोसा ठेवावा, आपण स्वतःवरती ठेवावा की कोणावरती ठेवावा हे सांगणं आता अवघड झालेलं आहे. ट्रम्पचं अजूनपर्यंत इन्व्हिटेशन नाही किंवा आता आता याच्यामुळे काय खरं आहे, आता आता असं वाटायला लागलं की सर्वच्या सर्व बनावटी आहे की काय. म्हणजे अमेरिकेची दोस्ती आतून अमेरिकेच्या सोबत ठेवायची आणि इकडे मात्र लोकांना मूर्ख बनवायचं, आली की नाही. आणि त्यांनी अधिकृत याच्यातनं सूचना देण्याची प्रसार माध्यमात काही गरजच नव्हती आणि त्याच्यासाठी आज जयशंकर तिथे जाऊन काय आले आणि त्याच्यानंतर मला वाटतंय आली असेल, परंतु आता अमेरिकेची बा आणि यांची अशी फाटलेली आहे, दोघे एका दुसऱ्याशी ते नाही, अशा पद्धतीची भूमिका निर्माण करायची, यांना प्रोटेक्शन द्यायचं, अशा पद्धतीचं तर काही कारस्थान नाही. याच्यामुळे आर एस एस वरती कुठल्याही याचा आपण विश्वास ठेवण्यासारखी हे नाही आहे. ह्याच आर एस एसच्या याच्यात जर आपण तुम्ही आर एस एस सोबत आणि अरविंद केजरीवाल सोबत जर चांगली दोस्ती होती, मग एवढे दिवसपर्यंत अरविंद अरविंद केजरीवाल जेलमध्ये का? याच्यात मला असं वाटतंय की हे सर्व बनावटी होतं, याच्यात काही अर्थ काहीतरी तर्क नाही, त्याच्यामध्ये काही सत्यता वाटत नाही. अशा पद्धतीच्या अनेक बाबी तुम्हा सर्व लोकांना सांगणं गरजेचं आहे माझं. आज पुन्हा आपण बघूया दैनिक बहुजन सौरभचा आज आपण थोडक्यात आढावा घेऊया. आज बहुजन सौरभ दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. दलजीत दोसांझवर शेतकरी आंदोलन संतापले, तुम्हाला माहिती आहे. एक उत्कृष्ट गायक, एक अभिनेता दिलजीत दोसांझ दोसांझने आज पुन्हा पंतप्रधानांची पंतप्रधानांची भेट घेतली आणि तिथे बराच वेळ गप्पा मारत बसले आणि त्यांनी ते पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ हे केलेले, व्हायरल केले. तर त्याच्यामुळे असं वाटायला लागलं की एवढ्या मोठ्या आंदोलनाला सपोर्ट करणारा माणूस हा कसा काय दलवीर आज अमेरिका याच्यासोबत जाऊन बसलेला पंतप्रधान नरेंद्र मोदी सोबत. ही एक मोठी बाब पहिल्या पानावर आम्ही घेतलेली आहे. राज्यात जलजन्य आजाराचे पंधरा चौदा बळी, आज नागपूरची बातमी आहे. ही खरी किती खोटी, एखाद्या याच्यामध्ये जर एखाद्याची हे पाहिजे असेल, तिथे पैसा जर शॉर्ट पडला असेल तर असा काहीतरी स्टंट हे करायच्या. आज नागपुरातलं पाणी जे आहे पिण्याचं अत्यंत चांगलं पाणी म्हणता येईल. त्याच्यामध्ये बाकीच्या जर जिल्ह्यातलं पाणी पाहिलं तर निश्चितच नागपूरला एक शुद्ध पाणी मिळते आहे. परंतु आज त्याच्यातनं सांगितलं की त्याच्यात चौदा बळी झाले, कोणाला कळलं पाण्यामुळे झालं की काय. अशा कधी कधी बातम्या आम्ही घेत असतो, परंतु आम्हालाच त्याच्यात घ्यायचे की नाही त्याच्यामुळे एक शंका असते. परंतु ज्या बातम्या हेडलाईन्समध्ये सर्वच पेपरमध्ये त्या आम्हाला घेणं गरजेचं आहे. घुसखोरीच्या मुद्द्यावर ममता बॅनर्जीचे बी एस एफ कडे बोट दाखवलेले. सातत्यानं केंद्र सरकार म्हणते की ममता बॅनर्जी घुसपैठी बांगलादेशी लोकांना इकडे आणते, त्याच्यासाठी त्यांनी बी एस एफ कसं जबाबदार आहे, कारण ते केंद्राच्या हातात सर्व आहे की घुसखोर आणि देशातल्या सर्व बॉर्डर हे केंद्र सरकार पाहत असते, म्हणजे तिच्या तिचा काय रोल आहे. आज त्याच्याच बाजूला ट्रम्प यांच्या हॉटेल बाहेर टेस्ला सायबर ट्रकचा स्फोट झाला. ही एक महत्वाची बातमी घेतली, कारण आता जगात ज्यांचं राज्य होणार आहे त्या आता ट्रम्पच्या बातम्या घेणं आज गरजेचं आहे. बाकी भारत पाकिस्तानकडून अनु अणुकेंद्राच्या यादीची देवाणघेवाण झालेली आहे. एकीकडे आपण त्यांना दुश्मन समजतो, परंतु आपण एका दुसऱ्याकडनं ती यादी त्यांनी कॉन्ट्रीब्युट केलेली आहे, एका दुसऱ्याला शेअर केलेली आहे आणि आपली इंटरनॅशनल ट्रिटीजही आपल्या त्या भागाने होत तसेच आहेत. लाडली बहीण योजनेमध्ये सरसकट सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही. अदिती तटकरे हिच्याकडे हे मंत्रालय आहे. लोकांनी अनेक लोकांनी एका दुसऱ्याच्या विरोधामध्ये हे केलेलं आहे की हिनी या खोटी माहिती दिली, हिनी खोटी माहिती दिली. आता जर हेच तपासायला जर एखादं मंत्रालय आणि कामं सुरू केले, एक फार मोठं काम वाढेल. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की सरसकट कोणत्याही अर्जावरती आम्ही छाननी करणार नाही. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने विद्यार्थ्याच्या शुल्कात केली पंच्याहत्तर टक्के वाढ. तुम्हाला माहिती असेल की आमच्याकडे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ ग्रॅज्युएशन पर्यंत क्लासेस होते, परंतु ते तिथे आमच्या अनेक याच्यात त्यांनी काही केंद्र बंद केले. आता जे जे लोक त्यांच्या त्यांच्या मनापसंतीचे होते त्यांचे राहिलेले आणि बाकी त्यांचे अनेक ठिकाणी बंद झाले. परंतु आज त्यांनी पंच्याहत्तर टक्के वाढवून आज सर्वांना फार मोठा धक्का बसला. त्याच्यातनं अनेक गरीब पोरांना ग्रॅज्युएट होण्याची फार मोठी संधी येत होती, मिळत होती. आज पाच चार वरती बघूया बघूया ॲडव्होकेट एकनाथ सोमकुवर यांच्या दोन पुस्तकाचे प्रकाशन झालेले आहेत. त्याच्यामध्ये माझ्या आठवणी आणि समाज मंथन अशा ह्या दोन्ही पुस्तकाचं हे झालेलं आहे, विमोचन झालेलं आहे. आम्ही सुद्धा तिथे होतो.
आज त्याच्याच बाजूला भीमा कोरेगाव शौर्यभूमीत बार्टी बुक फेअरला लाखो भीमा सैनिकाची ही दिली भेट. आज अजूनही आपल्या आंबेडकरी समाजामध्ये पुस्तकं वाचणं याची अजूनही गोडी आहे. त्याच्यामुळे आज जिथे जिथे आंबेडकरी समाज गोळा होतो तिथे मात्र पुस्तकं तिथे विकल्या जातात. बरोरा येथे बत्तीसाव्या झाडीबोली साहित्य संमेलना संमेलनाचा समारोप, तीन ठराव पारित. झाडीबोली ही अभिजातच डॉक्टर श्रीकांत पाटील यांचं अभिवादन होतं. यांचं असं सांगणं होतं की आपली इथली लोकल भाषा आहे आणि ती कशी काय शुद्ध अशुद्ध राहील, त्याच्यावरती त्याला प्रोत्साहन देणाऱ्या अनेक गोष्टी आता झाल्या पाहिजे. झाडीबोलीला आपण मान्यता दिली पाहिजे. सुनीता झाडे यांच्या शब्दाच्या पसाऱ्यात अर्थाच्या आत्म आत्महत्या कविता संग्रहाचे प्रकाशन झालेले आहेत. एक सुनीता झाडे आमच्याशी जोडलेली आहे, तिने एक कविता संग्रह प्रकाशित केलेला आहे. मानवतेचा प्रखर प्रखर जाणीवेतून आलेल्या त्या सर्व कविता आहेत, त्याच्यामुळे त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. आज पुन्हा त्याच्यात मिलिंद कीर्ती यांना विदर्भ साहित्य संघाचा पुरस्कार, त्यांची एक कादंबरी अत्यंत फेमस झाली आहे, सहमतीची हुकुमशाही अरिस्टो अरिस्टोक्रॅसी टू टेक्नोक्रॅसी या ग्रंथाला चौदा चौथा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याच्या ह्याच्यात विमल कीर्तीला एक मोठा तिथे सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र अनिचा व्यसन व्यसनाचा बदनाम करूया उपक्रम घोषित केलेला आहे. जे काही आहे व्यसन त्याला आपण बदनाम कसं करता येईल त्याच्यावरती आपण त्यांनी एक मोठ्या अभियान सुरू केलेलं आहे. राजमाता अहिल्याराणी होळकर त्रि त्रिशताब्दी जन्म महोत्सव निमित्त सत्यशोधक महिला संमेलन पाच जानेवारी पासून नागपूरला होणार आहेत. विद्या करपे, पूजा बनसोडे, निसर्गवाणी गणपतराव उगाले हे त्याच्यातले मुख्य संयोजक आहेत. आज पान दोन वरती बघूया. आजचा आपला अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. प्रेरणादायी जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोघांमुळे आज आपल्या ह्या देशामध्ये आज स्त्रियांचा जो उद्धार झाला त्याच्यामध्ये या दोन अत्यंत महत्वाच्या बाया स्त्रिया आपल्या आपण त्यांना आदर्श ज्यांना मानतो त्यांना आपण सर्व त्याला त्यांच्या या सर्वामुळे आज जिकडे तिकडे एक एक हे झालेलं आहे. एक म्हणजे स्त्री पुरुष समानता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे निर्माण झालेली आहे. एक अत्यंत आजचा महत्वाचा लेख मी मला फार आवडला आहे, रणजित मेश्राम यांचा अप्लाइड आंबेडकर. अप्लाइड सायन्स म्हणजे काही बेसिक सायन्स असतात, केमिस्ट्री, फिजिक्स, आणि काही अप्लाइड असतात जे एम बी ए वगैरे असतात, मेडिकल सायन्स हे अप्लाइड सायन्स असतात. तर बाबासाहेब आंबेडकरांचं हे बेसिक सायन्स हे आहे आणि अप्लाइड सायन्स आहे. कुठेही जरी काही प्रश्न आला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तथागताचे विचार बेसिक सायन्स आहे आणि अप्लाइड सायन्स म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. ह्या दोघांनी जर मिळून आज पूर्णच्या पूर्ण हा देश चालतो अशा पद्धतीचा तर्क रणजित मेश्राम यांनी आज मांडलेला आहे, अत्यंत वाचनीय आहे. मराठवाड्यातील घटनात माणसामध्ये राक्षस दिसतोय. आज तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये गुंडांची अत्याचार झाला, तसंच आज परभणीमध्ये मात्र खाकी वर्दी राक्षसी बनले, अशा पद्धतीचं ते हे आहे. ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये तिथे जो नुकसान होत आहे, ज्या ज्या पद्धतीने तिथे जे आपल्या देशामध्ये जे जे होत आहे अत्यंत दुःखदायक आहे. याच्यावरती भूपेंद्र गणवीर यांचा, तुम्हाला माहिती आहे भूपेंद्र गणवीर आमच्याकडे एक अत्यंत प्रभावी लेखक आहेत. त्यांनी त्यांचं आयुष्य पूर्ण लोकमतमध्ये गेलं. आज सातत्यानं ते दैनिक बहुजन सौरभमध्ये लिहित असतात. आज त्याच्याच खाली युग युग प्रवर्तक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हिच्यावरती स्त्री स्त्री स्वातंत्र्य संयोजक माधुरी दुपटे हिच्या अंतर्गत आज मोनाली पोखरे हिचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान चार वरती बघूया. पान चार वरती सत्य करुणा मैत्रीपूर्ण भदंत संघरत्न मानकेजी आमचे दैनिक बहुजन सौरभ चे आज ते भागीदार आहेत. आज पान तीन वरती त्यांचा हा लेख रुपाली साखरे हिचा अत्यंत महत्वाचा आहे. आज त्यांचा चौसष्टावी वाढदिवस आहे. त्यांनी जपान आणि भारत याच्यामधला एक धम्मदूत आहेत आणि त्यांचे एकदम प्रखर व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पर्सनॅलिटी, त्यांचा जन्मच झाला जे हो म्हणजे त्यांच्या आईवडिलाला फार उशिरा बाळा झालं आणि त्यांनी ती अशी एक भंते इथून जपानमध्ये जात असते, त्यांची तब्येत खराब होती आणि ते त्यांच्या घरी उतरले होते आणि त्यांनी आपली व्यथा सांगितलेली आहे त्यांच्या आईवडिलांनी आणि त्यांनी सांगितले की तुम्हाला मुलगा होईल. त्यांनी सांगितलं जर आमचा मुलगा जर झाला तर आम्ही निश्चितच त्याला बौद्ध धम्माच्याकडे वळवू. आणि तो अवघ्या सात वर्षाचा झाल्याबरोबर तो जपानमध्ये शिकायला गेला आणि तिथून तो अनेक वर्षापर्यंत त्याला मराठी हिंदी तर येतच नव्हती, पण ते सातत्यानं आता भारतासोबत त्यांची लिंक आहे. दैनिक बहुजन सौरभ त्यांचा जीव की प्रेम आहे, जीव की प्राण आहे. ते सातत्यानं पान दोन आणि तीन वाचत असतात आणि तिथून आम्हाला जपानमधनं सांगत असतात. आज सध्या ते नागपूरला आहेत. याच्यावरती रुपाली साखरेचा लेख, परिस्थितीशी झुंज देऊन ध्येय गाठली अरुणा तुलकर, एक एल I सीचं मोठं काम करणारी आमची भगिनी, अत्यंत गरिबीतनं तिने बाजारामध्ये डोक्यावरती काय काय तिने हे करून भाजीपाला विकला, अशा पद्धतीने ती मोठी झाली आणि पाहता पाहता तिने आज कुठल्या कुठे निघून गेली ती. आज ती सातत्यानं दैनिक बहुजन सौरभ सोबत जुडलेली आहे. ज्योत्स्ना बनसोडनी तिचा एक इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्यामध्ये ती बोलत होती. सावित्रीबाईची खंत, त्याच्यावरती मंदाकिनी काकडे हिचा सुद्धा सुंदर लेख. भारतातील स्त्री शिक्षणाची गंगोत्री सावित्रीबाई फुले, अर्चना इंगोले हिचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, आजचा पेपर अत्यंत महत्वाचा प्रिझर्व करून ठेवणार आहे, रद्दीचा पेपर नाही. आपले सर्व पेपर हे ग्रंथात याच्यासारखे तुम्ही फायलिंग करून ठेवा. कुठल्याही संदर्भाच्या वेळेस निश्चितच तुम्हाला ते सर्व सर्व उपयोगी पडतील. अशा रीतीने मी थांबतो. उद्या भेटूया आपण. जय भीम.